पूर्ण तिथपर्यंत व्हिडिओ काढत होतो आता दोन हा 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 लांब. काय ना बरोबर लवड्यांना उडवतात हे लोक आपल्याला बी.
हे पुढे हो हो साहेब पहिलाच एवढं प्रकरण झालंय तुम्ही दारू परत घेऊन चाललाय एसटी वरती चांगलं वाटतं का हा हो अहो आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं
का बोला हो बरोबर आहे. नाही अहो मी आता घेऊन चाललो पाहिजे
अहो पियाले तुम्ही
गणपती शपथ पाहिजे पाहिजे वास घ्या.
अहो काय गणपती शपथ बोलताय अहो आज घ्या तुमचा चेहरा बघा आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉप
अहो
चल मेडिकल करूया का
वरून
हा माझा
मेडिकल करूया चला
चला मेडिकल करा तुमची चला हे गाडीचा नंबर घे रे चला या खाली या हो दरवाजा बंद करू नका चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता चला तुम्हाला तर चालायची शुद्ध नाही काय करताय चला हा, गाडीचा नंबर घे चल.
अच्छा काय बाबा चला अहो चला बाबा
दारू प्यायले हो यांचा
चला त्याला पण घे ना त्याला पण घे
अहो नाही ना बाबा
पण घे यांचा पण घ्या. इथं इथे खाली तुम्हाला आताच माहिती होतं बसमध्ये आपलं काय झालंय हा?
अहो, आम्ही काय मी त्यांना बोललो नका उतरवा माझ्या आता काय तो उतरून स्वतःच गेला तो स्वतः उतरून गेला मी तर अहो मी साहेब त्यांना बोललो नका उतरू तो स्वतः उतरून गेला मी
तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का स्टॉप आहे का हा? आता तुम्ही परत कसं काय काय केलंय अहो तसं नाही पण तुम्ही दारू प्यायले की हा बघा आपली हो शपथ बिपत हा.
नाही तुमचं कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात बरोबर माणसांना तुम्ही शिव्या देतात हा?
अहो साहेब तो स्वतः तो स्वतः गेला मी नाही त्याला हे केला हो मी त्याला बोललो नको जाऊ.
अहो पण बस थांबवायची जागा ही तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून व्हिडिओ काढले आम्ही
मला खरंच शपथ माहित नाही त्याचं काय. मी पाठी बसलो होतो
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही
अहो, मी हिशोब करत होतो त्याला मी बोललो कशाला थांबवते बस
तुम्ही गाडी थांबवली का आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे मी स्वतः होतो तिकडे
ए सरगे.
बरं माझा काहीतरी काय माहिती मी माझा हिशोब करत होतो पाठी
आता जरा कळायला पाहिजे ना त्याला हा रोड आहे का हा रोड बंद कधी
अहो पण तुम्ही सांगायला पाहिजे ना तुम्ही मानताय तुम्हाला कळत नाही लोकांचा जीव
साहेब
कधीपासून झालाय रोड बंद
लोकांचा जीव वाचवायचा आहे तुम्ही असं करताय दारू पितोय तो माणूस दारू पियाला सांगत नाही अहो त्याला चालायची शुद्ध आहे का बघा
साहेब मी त्याला मला माहित मला माहित नाही मी त्याला बोलतो नको थांबू.
तुमची शपथ आहे.
आहे काय शुद्ध
आमची शपथ नका खाऊ तुम्ही चल चल मेडिकल करतो ना तू बोलतो ना
गाडीचा नंबर घे रे
परत
चल मेडिकल करतो लाव पोलिसांना फोन लावून.
जर लाव रे हे हे- हे कर जर आम्ही लाव जरा वन झिरो झिरोला फोन लाव
अरे आता बेडे
नाही नाही तुम्हाला आता घेऊन जातो अहो साहेब तुमच्यामुळे किती माणसं मेली आहेत.
ऐकून घ्या मला माहिती नाही मी पियालो ठीक आहे पण हे आपली नाही मी खरं बोलतो
अरे पण तू गाडी पिऊन कशाला गाडी चालवतोय तू काय उद्या काय झालं तर मग तू जाशील तर जाशील प्रवासी म्हणतील तू का कोणाला ठोकशील ठीक आहे हरकत ठीक आहे त्याला हरकत नाही आपण हे करा साहेबांना फोन करा बोलूया कंट्रोलला
अहो नाही मला हो ते तर झालं पण हे आपलं नाही. पण नाही पण आपलं नाही हे. आहे ते आहे आपलं नाही हे.